नेहमीच विविध आशयघन चित्रपटाच्या माध्यमातून चर्चेत राहणाऱ्या nagraj manjule सर यांनी आजवर मराठी सृष्टीमध्ये उत्तमोत्तम आशय असणारे, हटके कथानक असणारे चित्रपट प्रेक्षकांना दिले. त्यासोबत दिग्दर्शक nagraj manjule यांनी झुंड चित्रपटाच्या माध्यमातून बॉलिवूडमध्ये डेब्यू केले. हे mataka king हे काय प्रकरण आहे, चला तर जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर पाहूया की नक्की काय घडलंय. दिग्दर्शक nagraj manjule पहिल्या बॉलिवूड वेबसिरीजची घोषणा करण्यात आली आहे. याचं नाव mataka king असं आहे. थांबा थांबा एक मिनिट, स्किप करण्या अगोदर ही कथा नक्की कशावर बेतली आहे ते जाणून घ्या. वास्तविक हे कथानक मुंबईतला कापसाचा व्यापारी मटका जुगाराचा व्यवसाय कशा पद्धतीने चालवतो, तो व्यापारी मटका जुगाराच्या माध्यमातून कशा प्रकारे आपले साम्राज्य उभारतो हे आपल्याला वेबसिरीजच्या कथेत दिसेल. mataka king ratan khatriच्या आयुष्यावर बेतलेली एक कथा आहे. या वेबसिरीजमध्ये मुंबईतील साठ ते सत्तरच्या दशकातील चित्रण दिसणार आहे. mataka king या वेबसिरीजची निर्मिती रॉय कपूर फिल्म्स, आर्ट पार्ट आणि एस एम आर प्रोडक्शनकडून निर्मिती करण्यात आली आहे. तर सिद्धार्थ रॉय कपूर, nagraj manjule, Ashwini Sidwani, Ashish Aryan हे निर्माते आहेत. तर अभय कोरणे आणि nagraj manjule यांनी कथानकाचे लेखन केलं आहे. या वेबसिरीजचे दिग्दर्शन nagraj manjule करत आहेत. या वेबसिरीजमुळे मुख्य भूमिकेत अभिनेता विजय वर्मा दिसणार आहेत. अद्याप इतर स्टारकास्टच्या निर्मात्यांकडून घोषणा करण्यात आलेली नाही. जर बातमी आवडली तर चॅनेलला नक्की लाईक करा आणि बघत रहा Marathi Review.